सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
छत्रपती संभाजीनगर शहरातील ऐतिहासिक कर्णपुरा यात्रेला सुरुवात झाली असून सुरक्षेच्या दृष्टिकोनात बाराशे पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहर आणि जिल्ह्याची ग्रामदैवत असलेल्या कर्णपुरा येथील तुळजाभवानीच्या मंदिराला तब्बल तीनशे पन्नास वर्षांचा इतिहास आहे. विशेष म्हणजे दरवर्षी नवरात्र उत्सवात नऊ दिवस या ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. मागील वर्षाच्या तुलनेत दोन लाख भाविक यंदा वाढणार आहेत. समाधानकारक पाऊस असल्याने बाजारात उत्साहाचे वातावरण आहे. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून बाराशे पोलीस चोवीस तास तैनात असतील. या ठिकाणी चार टावर चौक्या आणि तीन बैठ्या चौक्या उभारल्या आहेत. या यात्रेमध्ये बाराशे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. यामध्ये कपडे, दागदागिने, गृह सजावटीच्या वस्तू, स्वयंपाकघरातील वस्तू, खेळणी, खाद्यपदार्थ अशी विविध दुकाने आहेत व मनोरंजनासाठी रहाट पाळणा, ब्रेकडान्स आणि इतर खेळण्या खेळण्याची दुकानेही मोठ्या प्रमाणात सजली आहेत.